मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत बुध प्रदोषाला नक्की करा हे अचूक उपाय, आपले जीवनातील सर्व संकटाचे नाश होईल. हिंदू धर्मात प्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष म्हणतात. हिंदू धर्माच्या अनुयायी या दिवशी भगवान भोलेनाथाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतात. तर या बुध प्रदोष व्रताला जर आपण काही उपाय केले तर ते आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश करतो. सूर्यास्तानंतर आणि रात्री होण्याच्या पूर्वीच्या काळाला प्रदोष काल असे म्हणतात. तर या काळात प्रदोष व्रताची पूजा केली जाते. या दिवशी शिवलिंगावर काही विशेष वस्तू अर्पण करून भोलेनाथ प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर चला तर मग जाणून घेऊया प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर या वस्तू अर्पण करा. चांगल्या आरोग्यासाठी या दिवशी संध्याकाळी शिवलिंगाला तूप, मध, दूध, दही आणि गंगाजल अर्पण करावे आणि पंचामृताने त्यांचा अभिषेक करावा. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला तूप, साखर आणि गुळाच्या पिठाने बनवलेले अन्न अर्पण करणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी या वस्तू शिवलिंगाला अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देतात. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी या दिवशी शिवाला धतुरा, आळख, चंदन, अक्षत आणि बेलपत्र शिवाला अर्पण करणे शुभ असते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर या वस्तू अर्पण केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. मान्यतानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी या वस्तू शिवलिंगाला अर्पण केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. सुख समृद्धीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ वेळा तांदूळ अर्पण करणे शुभ मानले जाते. दरिद्रताचा नाश होतो, महालक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी शिवलिंगावर पार्वती माता जिथे अशोक सुंदरी आहे तिथे हळद कुंकू अर्पण केल्याने जीवनात सुख शांती येते असे मानले जाते. याशिवाय या दिवशी शिवलिंगावर साखरेचा अभिषेक केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि गरिबी दूर होते. तर मित्रांनो, हे राहिले प्रदोष व्रताचे उपाय. तर आता आपण प्रदोष व्रताची कथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. श्री गणेशाय नमो नमः. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृत अध्यायमधली सत्यव्रत राजाची कथा, प्रदोष व्रताची कथा आहे. तर ही कथा खूप छान आहे, सर्वांनी ही कथा नक्की ऐकावी. प्रदोषाच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, शिवरात्री, अमावस्या, दुर्गाष्टमीला पण आपण ऐकली ही कथा तरीसुद्धा आपल्याला चारी पुरुषार्थ लाभल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आपण आज ही दुर्गाष्टमी, प्रदोष, शिवरात्री यांची कथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.
सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते. एक वर्षभर प्रदोष व्रत जर केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालत येते. ते व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितलेला आहे. जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी फार दुःख प्राप्त होईल, फार फार क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती आणि ज्ञान खोटे आहे असे समजावे. त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे समजावे. आणि पार्वती परमेश्वर चरणी त्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा सांगतो ती ऐका. असे म्हणून सूत शौनक आणि ऋषींना शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटीच चोर वाट्याने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण देवाची गती गहन आहे. तिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे. ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वती पुन्हा या वनात संचार करत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शब्द तळ हातावर झेलण्यासाठी शंभर दासी मागे पुढे हसत त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. तो राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती त्या झाडाखाली प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला, पण तो आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभर्गाला तिथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशाच अवस्थेत बसत उठत जवळ असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला, मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षांखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रडायचे रड रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर एक वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जगात नात्याचे कुणी नव्हते. या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळसुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा असेल? त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून घ्यावे तर या जंगलातील हिंसू पशु याला मारून टाकतील. काय करावे बरं? क्षणभर तिला काहीच सुचेना. त्याला तेवढ्यात एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तेथे आले. त्यांनी सांगितले, तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने. याच्यामुळे लवकर तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसऱ्या कुणालाही ही गोष्ट सांगू नको. एखाद्या दारिद्र्य माणसाला परीस सापडावा, चिंतामणी रत्न अशा दारिद्र्य माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपोआप अमृत पडावे, तसा हा बाळ तुला आता आपला आता सापडला आहे. त्याचे पालन नीट व जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेच गुप्त झाले. मग उमेने दोन्ही पुत्र घेऊन प्रवासात सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडे खांद्यावर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागित असे. कोणी विचारले तर हे माझ्याच पोटचे दोन्ही मुलगे आहेत असे ती सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एका एक चक्र नगराच्या नगरात आली. एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत उभी राहिली होती. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे पहा. खरे तर हा राजपुत्र पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर आलाय. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकाल ज्ञानी आहात. तुम्हाला भूत व भविष्य आणि सर्व काही समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आई वडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूंनी त्यांच्या नगरावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी वेढा पडला. तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण केले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडू नये. जो कोणी भगवान शंकराची अर्धवट पूजा करून सोडतो सोडून जातो, आरती न करता उठून जातो, त्याला त्याच्याकडून आई वडील हिरावून जाता. त्याच्या आईने सुद्धा कपटेने आपल्या सवतीचा प्राण घेतला आणि तिला मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता जन्मतः हा आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधीही कुठेही शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरोहित सुस्वरी बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते तर भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परम मित्र जो यक्षपती तो हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गण, गंधर्व, किन्नर, देव तेथे सभोवती उभे राहून शंकराचे नृत्य पाहत असतात. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले व बहुमोल असे ज्ञान दिलेत. मी आपल्याला आता शरण आलेली आहे. आता माझा हा पुत्र दारिद्री का झाला हे सांगावे. उमा विनयाने म्हणाली, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणालाही अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच तर परअन्न चोरून खाल्ले तर जीभ जळते, दुसऱ्याचा पैसा हिरावून घेतला तर घेणाऱ्याचा हात जळतो. तसेच परस्त्रीशी अभिलाषा धरली तर अभिलाषा धरण्याचे डोळे जळतात आणि अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपल्या दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींना त्यांना पंचाक्षर मंत्र दिला. ओम नमः शिवाय हा मंत्र, नमः शिवाय हा मंत्र दिला. प्रदोष व्रत करा असे सांगितले. पक्ष प्रदोष, शनी प्रदोष, सोम प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, नंतर तेथे कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा, त्यावर सुगंधित फुलांच्या माळा तयार कराव्यात. आपण स्वतः शुभ्र वस्त्र, पांढरे वस्त्रे नेसावे, पांढरे गंध, पांढरी सुवासिक फुले घ्या फुले घ्यावीत आणि मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे. मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुहूर्तकांची पूजा करावी. उजव्या बाजूला अग्नी असावा. याचप्रमाणे ग गजानन, अष्ट महासिद्धी, अष्टभैरव यांची योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी. आठ दिशांचेही पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे. कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल आहे. असा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होते. उमेने समोर ठेवलेला धर्मगुप्त आणि सुचिव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघंजण काही दिवस एक चक्री नगरातच राहिले. दोघांनी चार महिने प्रदोष व्रताची मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे ब्रह्महत्येसारखे मोठे पाप आहे. अशा रीतीने ते दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्यासमोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोहरांनी काठोकाठ भरलेला हंडा त्या दरडीमधून बाहेर आला. आपल्या घरी तो हंडा सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपल्या भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने हे धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात होते. एकदा दोघं जण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या.
त्या मुलांच्यात एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिला होता. धर्मगुप्ता परस्त्रीकडे असे पाहू नये. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्यांचे शौर्य हरण करतात. अशा स्त्रियांचा सहवास घेणे म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. शुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगितले आणि म्हटले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. ती एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. अंशुमतीही या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले, तिच्या वडिलांनी महेशाला म्हणजे श्री शंकराला विचारले होते, माझी ही स्वरूप सुंदरी आणि परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते, धर्मगुप्त नावाचा सत्यरथ राजाचा मुलगा आहे. तो माझा परम भक्त आहे. त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितले, तो तरुण हाच तर नसेल? हा किती सुंदर दिसतो आहे. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आला आहे असे वाटत आहे. अंशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली होती. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अंशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्या जवळ बोलवले. त्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही त्या मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करीत आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुझ्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, मला आपली म्हणा. मग अंशुमतीने आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मोतिकांची माळ काढली आणि ते राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूंनी लुबाडलेले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण तीन दिवसांनी ह्या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व काही सांगून येथे लग्नासाठी येऊन घेते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेली. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीच्या कृपेचाच हा प्रसाद आहे हे त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासूनही गुरु त्याचे रक्षण करतो. दोघं भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईला सांगितली. गंधर्व कन्या अंशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता. या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. ते दोघे येताच आपल्या सर्व गुण संपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी समोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेलाच लगेच तेथे बोलावून आणले आणि मग चार दिवस मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्याने सन्मानाने विणीला अर्पण केले. एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख सुंदर घोडे, एक लाख दासदासी, रत्नांचे भांडार आणि स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जेवायला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापती त्याच्याबरोबर दिले. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अंशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्यासमोर मग मंगलवाद्याचा गजर होत होता.
चतुरंग सेना सभोवताली होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्यांनी विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुर्मर्षण राजाला त्यांनी धरून आणले. पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजगुप्त धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमामातेला आणि आपल्या ज्येष्ठ बंधू सुचिवताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि शंभर पदमोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली. अनेक रत्न, अलंकार, वस्त्रे सन्मानाने अर्पण केली. त्याच्या शिवशक्तीमुळे, शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण हे सर्व त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होती. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरलेला होता. अशुमतीही सुखात राहत होती. दहा हजार वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे व समाधानाने आपले सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य राजदेह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अशुमतीसह राजा कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होताच सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकरांनी त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षयपद दिले. असे हे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात, ऐकतात, कोणाला शेअर करतात, त्यांच्या सर्व संकटप्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्याच्या मागील सर्व पापांचा नाश करीत असतो. जो जेथे जेथे जातील तेथे त्यांना विजय मिळतो. त्यांची सतत समृद्धी वाढत राहते. जो प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही. ज्याच्या घरी शिवलीला अमृत हा ग्रंथ असतो, या श्रवण कोणी करतं त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा मिळते. हा ग्रंथ म्हणजे चांगला अशा आंब्याचा विशाल वृक्ष आहे. याचे पारायण केले म्हणजे त्याला चारी धाम यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. आणि हे रसपूर्ण काव्य म्हणजे पाळास असलेले आंबे आहेत. ज्यांना मुखरोग झालेला असेल त्यांना हे आंबे कधीच आवडणार नाही. मोक्षदायी अशा शिवचरणावर ज्याचा भाव नसेल त्यांना हे आंबे आवडणार नाही. सर्वांनी या गोड आंब्याचा मनापासून रसस्वाद घ्यावा व आपल्या जीवनाचे खरे सार्थक करून घ्यावे. तर अशी ही प्रदोष व्रताची कथा होती मित्रांनो. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.